नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar Atpadi. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Galai Samachar YouTube news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवसेनेचे संजय राऊत यांनी दोन दिवसांचा सांगली दौरा केला व संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला. पैलवान चंद्रहार पाटील यांची उमेदवारी घोषित करून उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष चर्चेत रमणारा पक्ष नाही तर निर्णय घेणारा पक्ष आहे असे दाखवून दिले. सांगलीची जागा काँग्रेसची कशी आहे, विलासराव जगताप व अजितराव घोरपडे यांची भेट घेतली आणि सांगलीतील प्रत्यक्ष परिस्थितीची माहिती घेतली. विशाल पाटील यांना विमानात बसवून घेऊन जाणारे पाहिलं, त्यांचं विमान भाजपकडे तर नेत नाहीत ना असा सवाल केला. तसेच काँग्रेसच्या नेत्यांनी नौटंकी बंद करावी व महाविकास आघाडीत काम करावे अशी तंबी दिल्याने महाविकास आघाडी टिकते का नाही असा प्रश्न पडला. तर विश्वजित कदम यांनीही त्या जोरदार प्रसिद्धी दिली. तरी आम्ही सांगलीची जागा सोडणार नसल्याचे सांगितले. एकास एक उमेदवार उभा करावा लागणार आहे आणि इकडे संजय राऊत यांनी रोखठोक भूमिका घेतल्याने मात्र असे दिसत नाही. विश्वजित कदम यांनी सांगलीहून आणि काँग्रेस कार्यकर्त्यांनीही संजय राऊत यांचा निषेध केल्याने महाविकास आघाडीतील संबंध चिघळले आहेत. सर्वसामान्य माणूस मात्र कोणाला मतदान करायचे या विचारात आहे. संजय राऊत यांचे बरोबर मुंबईला गेले आहेत. त्यांनी काही झाले तरी महाविकास आघाडीवरून अधिकृत होऊन घेतले. विशाल पाटील मात्र काय भूमिका घेतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. त्यांना उमेदवार करायचे असेल तर ते आता फक्त अपक्ष राहू शकतात. त्यामुळे नवा कोरा चेहरा असलेले पैलवान चंद्रहार पाटील हे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार असतील.
बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.